नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 23 जुलै 2024 या तारखेचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून भुवनेश्वर, कोरबा, रायपूर तसेच कोलकाता, धनबाद या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सध्या निर्माण झाले असून अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होत असून या स्थितीमुळे आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त बघायला मिळणार आहे. कोणत्या भागात अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज तारीख 23 जुलै 2024 या तारखेला आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला सायंकाळचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सायंकाळच्या वातावरणामध्ये केरळच्या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातही बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या वातावरणामध्ये मध्यम हलका पाऊस ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, नंद्याल, बल्लारी इकडे हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. रामगुंडमच्या आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, कोरबाच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, बेडशी, अल्डोना, धामणे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मपासा, पारसेम, औरस, वेंगुर्ला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मपासा, बिचोलियम, अंजुनियम, गवाली, तिक्सा, कास्टल रॉक तसेच साईगाव, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी, काणकोण या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाची मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईपकासल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, आरळ, आरवाडे, वसोटपोट, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. जसे गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच महाबळेश्वर आसपासचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये वेहाले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेंझारीला मध्यम स्वरूपात राहील. खोपोली, कसमत, कर्जत, कुसर, नरेल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर या भागात मध्यम स्वरूपात राहील. आंबेगाव, मुरबाड, बदलापूर, शिवालेबाई, शाकरे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सपाले, गोडमाल, वाडा, परळी तसेच लगतचा परिसर कुडाण, कासाकरोड इकडे मध्यम स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे तुफान पावसाचा अंदाजा शिवालेबाई, शाकरे, खोटाले, राजूर, अकोला, सम्राट, गुंडा, शहापूर तसेच शेनवा, खोटाले, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवाडे, खोडाला या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाजा सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरचा बहुतांश परिसर, पुणे जिल्ह्याचा बहुतांश परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर तसेच आसपासचा बहुतांश परिसर या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर नाशिकच्याही बहुतांश भागामध्ये हलका पाऊस नाशिक, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात असून तिरडे, डोबरे तसेच निफाड, लासलगाव, येवला हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा मालेगाव, सटाणा, औटी, ताहाराबाद या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. नामपूर, निमशेवडी, चिंचवे, अरबी, बोकरूड मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पिंपळनेर, चोरवड, साक्री, ब्याड, डोमकाई, टिटाणी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस नंदुरबार जिल्ह्याकडे राहील. धुळे जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये अरबी, बोकरूड, बाबरे, धुळे, अंजंग, नवारी, चिंचवड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये धरणगाव, जळगाव, एरंडळ तसेच जामनेर, पाऊड, बरगाव, पाचोरा, भुसावळ या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे हलका मध्यम असून नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मेहकर, चिखली, सापतगाव, लोणी, लोणार, बीबी मेहकर हलका पाऊस राहील.
जोरदार पावसाचा अंदाज. बुलढाणा, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या बहुतांश भागात हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती, वर्धा, यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही सायंकाळच्या वातावरणामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच नाशिकचा पश्चिमी परिसर, मुंबई, ठाणे, घाटमाथ्याचा परिसर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका पाऊस असून पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज सौदाने, मालगाव, नांद्राणे हलका मध्यम राहील. सटाणा, औटी, धाराबादले हलका पाऊस राहील. मालेगाव, अंजांग तसेच नामपूर, निमशेवडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यातही रात्रीच्या दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड वाघाला, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगर मध्यम स्वरूपातील खुदनापूर, घाटबोरी, केलवड, चिखली, बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरी गवाली, भोड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये अडोल बुद्रुक, दासराखेड हलका पाऊस राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस असून अंद्रुणा, पात्रुडा, खामगाव, शेवगाव, अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ, वर्धा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून चंद्रपूर, गडचिरोलीलाही रात्रीच्या दरम्यान हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? रत्नागिरी, रायगड, नाशिकचा पश्चिमी परिसर, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे नंदुरबार, धुळे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. जळगाव जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान भडगाव, पचरा, पौर, जामनेर आणि धरणगाव, एरंडोल या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. हिंगोली आणि परभणीच्या काही भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरी, गिरडा, बुलढाणा, मोटाला, पिंपरी गवाली, खामगाव, शेवगाव, अकोला जिल्ह्याचा काही परिसर मध्यम पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा तसेच चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या भागात हलका पाऊस राहील आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. लखनी, साकोली, भंडारा जिल्ह्याचा काही परिसर मध्यम स्वरूपात राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगड, साखरीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया आणि आसपासचा परिसर, तुमसर, तिरोडा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान कोकण किनारपट्टीमध्ये पावसाचा जोर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगलीच्या दक्षिणेकडे ढगाळ स्थिती राहील. सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील आणि पुणे, अहिल्यानगरच्या पश्चिम आणि दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. इतर भागात मध्यम हलका पाऊस राहील. उत्तरेकडे हलक्या सरींचा अंदाज राहील आणि घाटमाथ्याकडे आणि नाशिकच्या पश्चिम भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या बहुतांश भागामध्ये हलका पाऊस राहील. नंदुरबार आणि जळगावला हलका मध्यम पाऊस राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान यलम, जवसाला, धारूरगेट, बीड, करकंब, वडवणी, तळेगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला हिंगोली, परभणीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर पहाटेच्या दरम्यान वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करचना, खेडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे मेहकर, डोणगाव, खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवाड, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोताळा, पिंपरी गावली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुरा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात अकोला, बोरगाव, मंजू, गोळेगाव, आळंदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्यामध्ये पहाटेच्या दरम्यान तुफान पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, लांजी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, चिंचकर, मार्काचा या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान राहील. भंडारा जिल्ह्यातील काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस पहाटेच्या दरम्यान असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.